निलेश राणेंकडे अ, जास्त जोर दिला जातो.
आम्ही काय शक्यता सांगू शकत नाही.
वैभव नाईक शंभर टक्के.
निलेश राणे.
वैभव नाईक निवडून येणार.
अ, तसं बघायला गेलं तर कसं आहे की वैभव नाईक सुद्धा चांगले आहेत. मी एक शिवसैनिक आहे. मी एकोणीसशे एकोणनव्वद पासूनचा शिवसैनिक. पण इकडे समजा जर बघितलं तर मग साधारणतः लोकांची हे घेतली, चाचपणी घेतली तर अ, निलेश राणेंकडे अ, जास्त जोर दिला जातो. कारण अ, दादा स्वतः, नितेश राणे साहेब स्वतः आणि निलेश राणे साहेब स्वतः हे सिंधुदुर्गात कायम येत असतात. अ, लोकांच्या गाठीभेटी घेत असतात. कणकवलीला बघितलं तर माझ्या आता स्वतः मुलीचं एक एम बी एचं काम होतं, माझं स्वतःचं.
हो.
आणि अ, माझ्या मुलीला सहा महिने कागदपत्र अडवत होते, देत नव्हते, माझ्याबरोबर दादागिरी करत होते आणि मला सांगत होते केस घालणार, हे करणार, ते करणार, मग तुमच्यावर तुम्हाला वर्षाची फी भरावी लागेल मुंबईला.
हो.
आणि त्यावेळी मी माझ्या भावाने मुं- मला कणकवलीला बोलवलं, तिथे नितेश राणे साहेब आले होते. दादांची मिटिंग वेगळीकडे होती आणि नितेश राणे साहेबांची वेगळीकडे होती. तर नितेश राणे साहेबांनी मला बोलवलं आणि नितेश राणे साहेबांनी विचारलं काय झालं तुला? म्हटलं असं असं आलं, सहा महिने झाले मला ते कागदपत्र अडवतं. त्यांनी एका मिनिटात फोन केला आणि बारा तासाच्या आत जे सहा महिने माझे कागदपत्र अडकले होते ते बारा तासाच्या आत माझे कागदपत्र माझ्या मुलीचे मिळाले, नाहीतर माझ्या मुलीचं वर्षभराचं नुकसान होतं. मग अशी त्यांनी झटपट कामं केलेली आहेत आणि अं, त्याच्यामुळे मी जरी शिवसैनिक असलो तरी अं, निलेश राणेंची इथे हवा जास्त दिसते.
निवडणूक येतात, तुमचो कौल काय आहे? कोणाक, वैभव नाईक काय निलेश राणे?
आम्ही काय शक्यता सांगू शकत नाही. आम्ही देऊ अमक्याक म्हणून.
येणारे नेते आहेत.
आम्हाला वैभव नाईकच, वैभव नाईक शंभर टक्के.
ओके. वैभव नाईकच का?
अं, ते असतात आमच्या कॉन्टॅक्टमध्ये असतात म्हणून आपण वैभव नाईकच पाहिजे.
वैभव नाईकच पाहिजेत.
हो.
विधानसभा निवडणुका जवळ येत आहेत. एकीकडे महायुतीचे उमेदवार आहेत निलेश राणे आणि महाआघाडीचे उमेदवार आहेत वैभव नाईक. कुठला नेता तुम्हाला आमदार म्हणून आवडेल?
निलेश राणे.
निलेश राणे.
त्यां- त्यांचं काम चांगलं आहे इकडे आणि कोकणाचा विकास हा दादानीच केला आहे.
निलेश राणेच का बरं? काम
सो निलेश राणे इकडे कुडाळ मालवणचे आमदार.
ओके. तुम्हाला आमदार म्हणून कोण आवडेल?
वैभव नाईक.
वैभव नाईकच का? त्यांनी विकास केलाय.
त्यांनी विकास केलाय ना.
वैभव नाईक निवडून येणार.
शंभर टक्के वैभव नाईक निवडून येणार.
शंभर टक्के, शंभर टक्के.
काय अं, वैभव नाईकच का?
स- कारण सगळ्या सगळ्या लोकांच्या मा हा,
वैभव नाईकच का?
कारण त्यांनी गुंडशाहीच्या विरोधात अ, केलेले आहे, काम केलेलं आहे. शांत आणि सरळ स्वभावाचा माणूस आहे तो. व्यवस्थित काम, आमदारकीत लोकांचे प्रश्न, मच्छीमारांचे प्रश्न मांडलेले आहेत, म्हणून वैभव नाईकच येणार.
सांगा दादा, नाव कसं तुमचं?
माझं नाव विनय परब.
अं, दादा, विधानसभा निवडणुका जवळ येत आहेत आणि एकीकडे महायुतीचे उमेदवार निलेश राणे आहेत आणि महाआघाडीचे उमेदवार वैभव नाईक आहेत. एकीकडे आक्रमक नेता आणि एकीकडे सा- शांत संयमी नेता. तुम्हाला आमदार म्हणून कोण आवडेल?
आम्हाला आमदार म्हणून निलेश राणे साहेबच आवडतील, कारण तुम्ही कामाची आता सुरुवात होऊन जाईल ना येणाऱ्या काळात.
निलेश राणे साहेबच का?
मग बघा तुम्ही, सिंधुदुर्गाचा पूर्ण कायापालट होऊन जाईल. आणि बाकीचे पण बघा तुम्ही, पुढचं दिसेल तुम्हाला चित्र. सिंधुदुर्ग पुणे जिल्हा तुम्हाला असं एकदम वेगळाच दिसून जाईल.
विकास होईल असं तुम्हाला वाटतं?
होईल, कारण धमक आहे त्या माणसात, धमक आहे काम करून घ्यायची. आता जवळजवळ अडीच ते तीन वर्ष ते राबतायत एवढं, म्हणजे आमच्या डोळ्यासमोरचं आहे. तर त्यांनी भरपूर निधी आणला. कुठचंही पद नव्हतं त्यांच्याजवळ, पण आता भरपूर कामं केली आहेत या अडीच वर्षात. जेव्हा हे सरकार आलं त्यापासून भरपूर निधी आणला आहे. हे आमच्या डोळ्यासमोरचं उदाहरण आहे. दहा वर्षात आमदार आहेत, आमदार साहेबांनी काय केलं? विकासाचा मुद्दा काहीच नाही. फक्त काय कोणाचा बारसा असू दे, अजून काय असू दे, मग लोकांना ते मोठेपणा की आमदार आमच्या घरी आला. हे असं नसतं. हे मालवण हे विकासाचं पर्यटन केंद्रबिंदू आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यातलं. पर्यटकांना जो काय त्रास होतो आहेत ना, ते आम्हाला बसल्यानंतर सांगतात रिक्षामध्ये की असं असं या सुविधा नाही आहे. ते लक्ष देणं कोणाचं काम आहे?
आमदारांचं.
बरोबर की नाही? मग ते सगळं बारीक बारीक ह्या ज्या गोष्टी आहेत त्या आम्हाला सर्व लोक सांगतात. मग त्याच्यामुळे विकासाचं शून्य आहे. त्याच्यामुळे बदल व्हायलाच पाहिजे. दहा वर्ष आमदार राहून जर काय विकास होत नसेल तर उपयोग नाही ना मॅडम काय.
येत आहेत. एकीकडे महायुतीचे उमेदवार निलेश राणे आहेत तर अ, शांत संयमी असे अ, महा आघाडीचे उमेदवार वैभव नाईक आहेत. अ, आपल्या कुडाळ मालवण मतदारसंघात विकास व्हावा म्हणून कोण आमदार पाहिजे तुम्हाला?
निलेश राणे.
निलेश राणेच का?
तर त्यांचा विकास काम चांगलं आहे. आता अं, ह्या वर्षात दीड वर्षामध्ये त्यांनी अं, मालवण कुडाळ तालुक्यामध्ये बहुत विकास कामे केलेली आहेत.
ल- लढत अ, रंगणार आहे यांच्यामध्ये. तुमचा कौल कोणाकडे आहे?
माझा कौल विकासाकडेच आहे, पण त्याच्यापेक्षा जास्त मी धार्मिक आहे, उजव्या मत विचारसरणीची आहे आणि त्यामुळे मी मोदींसाठी मतदान करणार.
ये हा म्हणजे
जरी कोणीही स्थानिक लेवलवर चांगलं काम केलेलं असलं तरी माझ्यासाठी माझा धर्म प्रथम आहे आणि त्यासाठी मी धर्माला मतदान करणार आहे.
धन्यवाद.
आता विधानसभा निवडणुका जवळ येत आहेत. एकीकडे शांत संयमी अ, महाविकास आघाडीचे नेते वैभव नाईक आहेत तर दुसऱ्या बाजूला आक्रमक आणि अ, अ, हरहुन्नरी नेतृत्व असलेले निलेश राणे आहेत, तर तुम्हाला आमदार म्हणून कोण आवडतील?
आमदार म्हणून निलेश राणे नक्की आवडतील, कारण त्यांचा हल्ली बघायला गेलं तर या थोड्या कालावधीत चांगला संपर्क वाढला आहे लोकांशी आणि ते कामं करतायत. म्हणजे त्यांच्याकडे सध्या आमदारकी किंवा कोणतं पद नसताना पण ते चांगलं काम करतायत लोकांमध्ये आणि विकास कामं पण आणतायत. आणि अं, सगळ्या म्हणजे जो कुडाळ मालवणचा आपला भाग आहे विधानसभेचा, त्यामध्ये त्यांचं बघायला गेलं तर चांगलं आता नेतृत्व आपल्याला बघायला मिळतं.
संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्हा असेल किंवा पूर्ण संपूर्ण महाराष्ट्र असेल, पुन्हा एकदा या महाराष्ट्रात महायुतीची सत्ता येणार आहे आणि त्यामुळे इथे सुद्धा या मतदारसंघातून महायुतीचे उमेदवार निलेशजी राणे हेच निवडून येणार आहे.
गेली दहा वर्ष इथे वैभव नाईक अ, कुठेतरी सत्तेत आहेत किंवा आमदार म्हणून निवडून येतात, काय सांगाल, काय रोष आहे काय?
ना, त्यांनी काही कामं केलेली आहेत, अगदी नाही असं नाही, काही कामंही त्यांनी केलेली आहेत. पण आज वैभव नाईकांचं सोडून द्या, पण आज जर महाराष्ट्राला गरज आहे ती महायुतीची आहे. एकंदर जर महाराष्ट्राची जी परिस्थिती बघितली तर किंवा आपल्या पुढच्या भावी ज्या पिढ्यांसाठी आज जे जिहादी मुसलमान आहेत हे आज देशभरामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये सुद्धा हळूहळू डोकं वर काढत आहेत. आत्ताच ह्याच्यावेळी दसऱ्याच्या वेळी या जिहाद्यांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे शांतपणे चाललेल्या संचलनाला विरोध केला. म्हणजे ही परिस्थिती आत्ता आपल्या कोकणापर्यंत आलेली आहे. आणि हा हे जर कुठं जर गाडून टाकायचं असेल तर महायुतीच्या सरकारची गरज आहे, महायुतीचीच महाराष्ट्रामध्ये गरज आहे. नं त्यानंतर आता जे जे केलेली जी कामं आहेत, त्यांनी लाडकी बहीण योजना असेल, शेतकऱ्यांसाठी शेतकरी सन्मान योजना असेल, नंतर वृद्धांसाठी त्यांनी केलेली जे तीर्थयात्राची योजना असेल, त्या त्या महिलांसाठी मोफत प्रवास योजना आहे, असं किती आणि मुलींसाठी शिक्षणासाठी त्यांनी ग्रॅज्युएशनच्या नंतरचं जे शिक्षण आहे त्याच्यासाठी त्यांनी वेगवेगळ्या योजना केलेल्या आहेत, मोफत शिक्षणाची व्यवस्था केलेली आहे. आणि त्यामुळे आज गरज आहे महायुती सरकारची. आणि तुम्ही काल ते आल्या दोन दिवसापूर्वी आठ दिवसापूर्वी ऐकलं असेल की उद्धव ठाकरे यांनी बोललेले होते की आमचं सरकार आलं तर ह्या योजना आम्ही बंद करू, त्यामुळे ते माणसं येतात का म्हणून. दुसरं, नाना पटोले बोललेले होते की ह्या महाराष्ट्राचा उपमुख्यमंत्री हा मी मुसलमान करणार, अशी जर त्यांची जर वृत्ती असेल तर ही माणसं सत्तेत येताच कामा नये. तर ही अशी जर माणसं सत्तेत आली तर उद्या हिंदू धर्माचा, हिंदूंच्या भावी पिढींचं नुकसान आहे. म्हणून महायुतीचं सरकार आलं पाहिजे.